साधारण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वदची घटना आहे ही मी एका हॉस्पिटलमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून काम करत होतो रात्री अकरा बाराची वेळ असेल नुकताच आय सी यूमधील पेशंटचा राऊंड घेऊन मी रूममध्ये आलो होतो व कॉटवर पाठ टेकवली होती तेवढ्यात दरवाजावर टकटक करून बॉयवॉर्ड बोलवायला आला म्हणाला की सर एक सिरियस पेशंट आला आहे पॉयझनिंगची वाटते आहे सिस्टरने ताबडतोब बोलावलं आहे अशा पॉयझनिंग भाजलेले केसेस बहुत करून माझ्या कारकिर्दीतच रात्रीच्या वेळी जास्त येतात की काय असे वाटण्यासारखे झाले होते सिस्टर्स वाढवाय तर तसे म्हणत देखील असो दिवसभर जास्त धावपळ झाली असल्याने जरा त्रासिक मनानेच त्याला म्हणालो चल बाबा आलोच असे म्हणून त्याच्या पाठोपाठ खाली गेलो नेहमीप्रमाणे सिरियस पेशंट आल्यावर कॅज्युलिटीमध्ये जसा माहोल असतो की पेशंटबरोबर खूप लोकांची गर्दी असते यात नात्याचे प्रेमाचे कमी पण बघेच जास्त असत तसे चित्र होते तरी मध्यरात्र असल्याने तुलनेने कमी गर्दी होती रडारड गोंधळ वगैरे वगैरे तसा होता पेशंट म्हणजे एक बावीस तेवीस वर्षाचा तरुण मुलगा होता त्याने कीटकनाशक प्यायले होते उलट्या केल्या असल्याने त्याचा उग्र वास प्रकर्षाने जाणवत होता मुलगा बेशुद्ध होता त्याला तपासून गॅस्ट्रिक लवाज म्हणजे नाकातून नळी पोटात टाकून विष बाहेर काढायचे व शुद्ध पाण्याने पोट धुवून काढायचे ची व इतर तयार नर्सना सांग करण्यास सांगून पेशंटच्या नातेवाईकांना सर्व गोष्टीची कल्पना द्यायला मी बाहेर आलो हे लोक जवळच्या खेड्यातून आले होते व एकंदरीत त्यांचे पेहराव कपडे यावून गरीब वाटत होते आणि अशा केसेसला आय सी यूमध्ये ठेवावे लागते रिकव्हरी किती दिवसात होईल सांगता येत नाही व हॉस्पिटलमध्ये बरेच दिवस राहावे लागू शकते शिवाय औषधे वगैरेचा वे खर्च वेगळा थोडक्यात काय तर खर्च जास्त येतो असे मला म्हणायचे आणि पोलीस केसही करावी लागते तो भाग वेगळाच असो हे सगळे त्यांना सांगणे गरजेचे असते कारण नंतर वादावादीचे प्रसंग उद्भवलेले आम्ही बघितलेले होते त्यांच्याचकडे बघून मला वाटत नव्हते की एवढा खर्च त्यांना झेपेल ही सर्व कल्पना त्यांना देणे भाग त्यातील दोघांना माझ्यासमोर सांगितले ते म्हणाले तुम्ही काळजी करू नका हो कितीही पैसे लागू द्या ट्रीटमेंट सुरू करा मी म्हणालो ट्रीटमेंट तर आम्ही लगेचच करतोच आहोत या त्याबद्दल त्या वाद नाही पण केस सिरियस आहे आयसीयू मध्ये ठेवावं लागेल खर्च जास्त येईल तुम्हाला झेपणार नाही त्यामुळे मला असे वाटते की प्राथमिक उपचार झाल्यावर तुम्ही पेशंटला सरकारी हॉस्पिटलमध्ये हलवलेलं बरं तिथे खूप कमी पैशात काम होईल ते दोघे विचारात पडले व जिन्याच्या पायरीवर बसलेल्या एका पंचावन्न ते सत्तान वर्षे वयाच्या पोत्त गृहस्थाकडे बघू लागले लाल रंगाचा कळकट फेटा किंवा मुंडाचे डोक्यावर गुंडाळलेला अंगात आखूट झब्बा दोतर जे कधी काळी पांढऱ्या रंगाचे असतील असे दर्शवणाऱ्या खुना त्यावर होत्या उन्हात रापून काळवंडलेला चेहरा झुपकेदार पांढरट मिशी जी त्या गृहस्थाच्या चेहऱ्यावर शोभून दिसते असे त्यावेळी मला जाणवली पांढरट वाढलेले दाढीचे खुंट तांबट पिवळसर डोळे ज्यात भरलेली चिंता काळजी मला स्पष्ट दिसत होती एवढा वेळ हा गृहस्थ आमचे बोलणे शांतपणे ऐकत होत तो त्या विषप्राशन केलेल्या मुलाचा बाप होता हे मला लवकरच कळले जेव्हा माझ्याशी बोलणाऱ्या त्या दोघांनी त्याच्याकडे बघितले तेव्हा तो जागेवरून शांतपणे उठला व आमच्या दिशेने येऊन हात जोडून अर्ज सुरात मला म्हणाला डॉक्टर म्या बा हाय त्याचा काय बी करा पण महालेकरू वाचवा तुमच्या पाया पडतो असं म्हणून तो वाकू लागला तेवढ्यात मी त्याच्या खांद्याला धरून जरा संकोचातच त्याला उठवत म्हणालो बाबा काळजी करू नका तुमचा मुलगा बरा होईल आत ट्रीटमेंट सुरू पण झाली आहे पण फक्त नंतरचा खर्च माझे वाक्य मध्येच तोडत तो म्हणाला त्याची काय बी काळजी करू नका तुम्ही काय लागल तो पैका लावा पण पोर वाचलं पाहिजे त्याच्यातील अगदी बाप बोलत होता मी म्हणालो बरोबर आहे तुमचं पण बाबा सरकारी हॉस्पिटलमध्ये कमी पैशात होईल ना पुढचा इलाज इथे नाही झेपणार तुम्हाला मी असे म्हणत ज्युनियर डॉक्टरला कुठल्या सलाईन व इंजेक्शनचे डोस द्यायचे ते, ते सांगितले व नर्सला लवाज चालू ठेवायला सांगून त्या गृहस्थाकडे वळलो त्याने हात धरून ठामपणे मला टेबलाजवळ नेले व मनाला किती पैक लागतील असं म्हणत त्याने त्याचा फेटा काढून त्याच बोचक टेबलावर ठेवून ते मोकळं करू लागला मला व इतर स्टाफला आश्चर्याचा धक्का बसला कारण त्यातून शंभर शंभरच्या नोटांनी सात आठ बंडल टेबलावर पडली एवढं पास का असे म्हणून त्याने त्याच्या कळकट जब्ब्याच्या आतील कोपरीच्या खिशातून पन्नास वीस व दहाची अशी सरू मिळून पाच ते सात बंडल काढली व म्हणाला डॉक्टर साहेब एवढं जमा करा उद्या दुपार पातूर अजून आणतो म्या पण पोर वाचवा मित्रांनो माझी व इतर स्टाफची काय अवस्था झाली असेल प्रसंग डोळ्यासमोर आणून कल्पना करा आता एवढे पैसे त्याच्याकडे कसे कोण होता तो ह्या विस्तारात मी जात नाही मी एक मिनिट निशब्द होतो काय बोलावे कसे रिॲक्ट करावे मला काही कळेना एक क्षण नजर पैशावर व दुसऱ्या क्षणी त्या पित्याच्या चेहऱ्यावर वळली पण त्याच्या चेहऱ्यावर किंवा डोळ्यात मला कुठलाही बडे जाव अथवा पैशाचा जा मास दिसत नव्हता त्यावर तेच सुरुवातीला होते तसेच भाव होते आता माझे मला शरम वाटत होती आत्मग्लानीने मी पश्चाताब्द झालो होतो की अरे आपण काय केले केवळ त्यांचे बाह्यरूप कळकट कपडेच आपण बघितले त्याच्या आत असलेला प्रेम मुलासाठी सर्वस्व लुटणारा बाप का नाही दिसला आपल्याला व्यवहाराच्या जगात एवढ्या का बोथट होत चालल्या आहेत आपल्या भावना माणूस की लोक पावत चालले आहे म्हणतात हेच का अशा प्रश्नांचे काहूर माझ्या डोक्यात उठले होते व त्याची उत्तरे मी शोधण्याचा प्रयत्न करत होतो अस्वस्थ होतो तेवढ्यात डॉक्टर साहेब असे त्या गृहस्थाच्या आवाजाने मी भानावर आलो व स्वतःला सावरत म्हणालो ठीक आहे बाबा हे पैसे परत नीट ठेवा व सकाळी बिलिंग सेक्शनला जाऊन ॲडव्हान्स सांगतील तेवढे भरा पण माझं पोर तो म्हणाला काही काळजी करू नका सगळं व्यवस्थित होईल देवावर भरोसा ठेवा मी म्हणालो आता आमच्यासाठी तुम्हीच देव हाय बघा ते ऐकून मला कसेसेच वाटले मी कुठला देव मी तर माझा डॉक्टर पेशाचा धर्म निभावतोय देव कधी पैसा राहणीमान कपडे श्रीमंती शिक्षण असा भेदभाव करून का आशीर्वाद देतो तो तर तुमच्यातील खरेपणा भक्ती निरागस्ता हेच बघतो असे ऐकत आलो आहे पण सध्याच्या व्यावहारिक जगाने त्याला पैशाच्या सोने चांदी हिरे इत्यादीच्या चा आपल्याकडे वळण्याचा व्यर्थ प्रयत्न आणि देव फक्त भावाचा भूकेला असतो याचा विसर पडतोय लोकांना असो बाबा मला माफ करा ह मी तुम्हाला समजण्यात चूक केली माझा हेतू तुम्हाला दुखवण्याचा नव्हता मला वाटले तुम्हाला त्रास होऊ नये तुमची पैशाची जमवाजमा करायला ओढा ताण होऊ नये म्हणून मी तसा सल्ला तुम्हाला देत होतो आणि काय आहे हॉस्पिटलच्या नियमांना मी पण बांधील आहे ना तुम्ही राग मानू नका मी त्यांना म्हणालो ह्यात राग येण्यासारखं काही बी नाही डॉक्टर साहेब अहो लय बेरकी झालाय त्यात तुमची काय बी चूक नाही बघा लोक पैक्यापायी काय काय सोंग वठवतात रडत्यात कुडत्यात नाटकं करतात काही काही चांगल्या घरची दिसणारी सुशिक्षित माणसं काय आणि गरीब अडाणी काय काम सरलं की पैसे देण्याच्या वक्ताला लय काजकूच करतात डॉक्टरवर हॉस्पिटलला वर नाही नाही ते आरोप करतात लबाडे करतात आणि त्या वक्ताला ते इसरतात की आर या माणसांनी रात पाहिली नाही दिस पाहिला नाही तहान बुक पाहिली नाही आणि आपला जीव वाचवला त्यास देव माणसांवर तुम्ही असे सापाप्रमाणे उलटतात का रे बाबा हो जाऊ द्या साहेब हेच तर कलयुग आहे पण समजेत असे नसत्यात बरं आणि साहेब एक गोष्ट म्या लहान तोंडी मोठा घास घेऊन सांगू का साहेब कुणाच्या बी बाहेरच्या दिखाऊपणावर विश्वास नका ठेवू आन वंगाळ दिसण्यावर लग्नच शकबी नका करू साहेब पण तुम्ही नगा मनाला लावून घेऊ त्या अशिक्षेत माणसाने केवढा समजूतदारपणा दाखवला होता हे तो कुठल्या शाळेत नसेल शिकला पण याच व्यवहारी जगाच्या अनुभवाच्या शाळेत जी उन्हाळी पावसाळे त्याने पाहिले होते त्यातच तो हे शिकला होता व आज ते ज्ञानामृत त्याने मला पाजले होते त्याचे बोलणे ऐकून संत गाडगेबाबांचे त्याच्याच भाषेत वंगारूप माझ्या डोळ्यासमोर आले मी मनोमन खाजिल होऊन त्या दिवशी मनाशी ठरवले जानून गेतला शेवाय भाहिय ही पूर्ण जाणून घेतल्याशिवाय केवळ बाह्य रूप बघून कुणाबद्दल ही मत बनवायचे नाही सर पेशंट इज क्वाईट बेटर नाव रिस्पॉन्डिंग टू ट्रीटमेंट ज्युनियर डॉक्टरच्या आवाजाने माझी विचारांची माळ तुटली दॅट्स गुड बाबा टळलाय त्यांच्या खांद्यावर हात ठेवून मी म्हणालो आता मला त्या कळकट कपड्यांवर हात ठेवायला कुठलाही संकोच वाटत नव्हता त्याच्या चेहऱ्यावर पसरलेले समाधान मला खूप सुखावून गेले मी आत पेशंट बघायला गेलो पण आज अपरिहार्यता म्हणा की जाणतेपणाने म्हणा जे माझ्याकडून झाले त्याने माझ्या कानात संत कबीरांचा दोहा मात्र एकू येऊ लागला बोरा जो देखने मे चला बोरा न मिलिया कोय जो दिल खोजा अपना मुसे बुरा न कोय